आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नसलेल्या डिव्हायडरच्या रंगरंगोटी प्रकरणी केडीएमसीच्या कार्यकारी अभियंत्यास शो कॉज नोटीस, खुलाशानंतर करणार कारवाई. केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी यांची माहिती. कल्याण स्टेशन परिसरात नसलेल्या डिव्हायडरची रंगरंगोटी करून कंत्राटदाराला बिल देण्यात आले. या प्रकरणी केडीएमसीच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांनी खुलासा केला आहे. या प्रकरणी संबंधित कार्यकारी अभियंत्यास शोकॉज नोटीस बजावण्यात आली आहे. कार्यकारी अभियंत्याकडून खुलासा मागवण्यात आला आहे. खुलाशानंतर कारवाई केली जाईल, अशी माहिती शहर अभियंता अनिता परदेशी यांनी दिली आहे.
कालच माझ्याकडे उल्हास भोईर साहेबांचं आंदोलनासाठी पत्र आलं होतं. त्या अनुषंगाने मी कार्यकारी अभियंत्यांना खुलासा मागवलेला आहे. त्यांची तक्रार आहे की गुरुदेव हॉटेलच्या इथे डिवायडरचं काम करून रंगरंगोटी करून बिल काढलं आहे असं. कार्यकारी अभियंता आता त्यांचा रिपोर्ट देतील. ॲक्च्युअल MBमध्ये काय रेकॉर्डिंग झालेलं आहे, कामाचा स्कोप काय होता, नेम ऑफ वर्क कदाचित वेगळं असू शकतं, पण काम करताना काय आयटम्स घेतलेले आहेत आणि बिल कसं दिलेलं आहे त्याचा एकदा रिटर्न खुलासा प्राप्त झाला की पुढील कारवाई करण्यात येईल.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.